नमस्कार मैत्रिणींनो, अस्मिता युनिक रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे तिळाचे लाडू. त्याच्यासाठी हे मी बिन पॉलिशचे तीळ घेतले आहेत दोनशे ग्रॅम, गूळ घेतला आहे अडीचशे ग्रॅम, तूप घेतलं एक चमचा, पाणी घेतले आणि पन्नास ग्रॅम शेंगदाण्याचं कूट घेतलं. एका भांड्यामध्ये मी तीळ हे भाजून घेते आहे. नॉनस्टिक पॅन आहे हे, तुम्ही जाड बुडाची कढई घेऊ शकता तीळ भाजण्यासाठी. आणि बारीक गॅसवरती तीन ते चार मिनिट हे तीळ मी छानसे भाजून घेत आहे. तीळ चांगल्या प्रकारे भाजले की ते उडायला लागतात, तडतड असा आवाज येतो, सो ओळखून जायचं तीळ भाजलेले आहेत, त्यामुळे तीळ खुसखुशीत होतात. नंतर तीळ काढून घेऊन त्याच पॅनमध्ये मी हा गूळ टाकलाय, चिकीचा गूळ घेतलाय. त्याच्यामध्ये मी एक चमचा पाणी टाकले जेणेकरून गूळ पटकन वितळला जातो. व्यवस्थित गूळ वितळवून घेतलाय मध्यम गॅसवरती. त्याच्यानंतर त्यामध्ये मी एक चमचा तूप टाकते. तुपाने लाडूला चवही खूप सुंदर येते आणि एक ग्लेज येतो, एक चकाकी येते लाडवांना, चवीला उत्तम लागतात. त्याच्यासाठी तूप नक्की टाका. आणि ते तूप मिक्स करून घेते आहे. गॅसची फ्लेम स्लोच आहे. चांगल्या प्रकारे गूळ वितळवून घ्यायचं आहे व्यवस्थित एकदम. एक दोन तीन मिनिटांनी गूळ व्यवस्थित वितळला की थोडासा पाण्याच्या भांड्यामध्ये गुळाचे काही थेंब टाकून वितळलेल्या चेक करून घ्यायचे. गूळ हलकासा गोळीसारखा आपला तयार झाला पाहिजे. सो बघूया चला, नाही अजूनही गूळ आपला असा जेलीसारखा आहे. सो अगदी अजून थोडासा मी अगदी शिजवून, अगदी मिनिटभर पण नाही, अगदी अर्धा सेकंद शिजवून पुन्हा मी चेक करते. व्यवस्थितमध्ये पाण्यात टाकून बघा मी काढून घेते हा गूळ आणि आता ही गुळाची गोळी तयार होते. म्हणजे आपल्याला गूळ एकदम पण पातळ नको आणि एकदम पण कडक नको, की जेणेकरून आपले लाडू मस्त होतील. आणि ही एकदम महत्त्वाची टीप आहे की गुळाची बघा अशी नॉर्मल गोळी झाली पाहिजे. आता गूळ आपला व्यवस्थित शिजलाय, त्याच्यामध्ये ही मी वेलची आणि सुंठीची पूड टाकली आणि त्याच्यानंतर हे भाजलेले तीळ टाकले. गॅस स्लो आहे, कूट पण टाकलं आणि आता हे मिश्रण अगदी बारीक गॅसवरती मी व्यवस्थित मिक्स करून घेते. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते.
हे छानपैकी हळूहळू मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी गॅस बंद केला आणि अशा प्रकारे एका ताटाला तूप लावून घेतले. आणि हा बघा एक सोपी ट्रिक की तुमचे हात भाजू नयेत, अशा प्रकारचा एखादा चमचा तुमच्याकडे असेल तर त्यांनी तुम्ही एक एक चमच असं घेत सारण ताटावरती छानसे गोल अर्ध गोल लाडू असे मांडत न्यायचे आहेत. अशा प्रकारचा चमचा नसेल तर साधे पोहे खाणारा जो आपला चमचा असतो त्यांनी त्याचाही तुम्ही उपयोग करू शकता. थोडं थोडं दोन लाडवांमध्ये गॅप ठेवून असे लाडू सगळीकडे हे मांडून घ्यायचे. माझे जवळजवळ एवढ्या सारणामध्ये पन्नास लाडू झालेत. त्याच्यानंतर अगदी इझिली बघा थोडेसे कोमट होतात लाडू, बिलकुल हाताला चटका बसत नाही आणि अशा प्रकारे एकदम इझिली लाडू वळले जातात. काही गरज पडत नाही पाण्याचा वगैरे हात लावण्याची लाडूला किंवा तुपाचा पण हात घेण्याची, तरी खूप सुंदर असे लाडू वळले जातात. अशा प्रकारे मी आता सगळे हे लाडू वन टू वन वळून घेत आहे आणि किती छानसे माझे लाडू तयार झालेले आहेत, अगदी खुसखुशीत आणि इझिली चावले जाणारे. तुम्हाला हा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.